नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर वन महाचॅनल कोकणसाद live. बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवात करूया हेडलाईन्सनं. सिंधुदुर्गातील बदली प्रक्रियांमध्ये गौडबंगाल, उपरकरांचे गंभीर आरोप. कोकण रेल्वे मार्गावरील चाळीस ठिकाणे संवेदनशील, सहाशे छत्तीस प्रशिक्षित कर्मचारी गस्त घालणार. आणि तेव्हा संजय राऊतांची गाडी जाळलेली, नितेश राणेंनी सांगितला तो किस्सा. आता पाहूया सविस्तर बातम्या. जिल्हा प्रशासनामध्ये झालेल्या बदल्यांमध्ये गौडबंगाल आहे. सेन्सिटिव्ह मानल्या जाणाऱ्या खनिकर्म विभागाचा चार्ज मुख्यालयापासून जवळपास सत्तर किलोमीटर दूर असलेल्या, लोकसंख्या व आकाराने मोठ्या असलेल्या देवगडच्या तहसीलदारांना का देण्यात आला? खनिकर्म विभागात खनिकर्म निरीक्षक म्हणून कार्यरत असलेले अशोक पोळ यांना येत्या आठ वर्षे होऊनही आणखीन एक वर्षाची मुदतवाढ का देण्यात आली? जिल्ह्यात तलाठी व अनेक पदं रिक्त असताना साधारण आठ जणांना जिल्ह्याबाहेर बदली का देण्यात आली, असे सवाल उबाठा शिवसेनेचे नेते माजी आमदार परशुराम उपरकर यांनी केले आहेत. पाहूयात.
एक आदेश, बदल्यांचा आदेश तीस मे पर्यंत जिल्ह्यातल्या सर्व प्रशासनाच्या बदल्या कराव्यात असा आदेश असताना माशा शासनाचा सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या जिल्हा प्रशासन, जिल्हाधिकारी प्रशासनाने त्या बदल्या तीन मेला ऑनलाईन टाकलेल्या आहेत, तीन जूनला ऑनलाईन टाकलेल्या आहेत. वास्तविक पाहता जिल्हाधिकारी एकतीस मे पासून तीन जून पर्यंत जिल्ह्यात नव्हते. असं असताना त्या बदल्यांवरती जिल्हाधिकाऱ्यांनी ऑफलाईन सारख्या सह्या केलेल्या आहेत आणि तीन जूनमध्ये ज्या बदल्यांचं आदेश टाकला आणि त्याप्रमाणे त्या रिव्ह्यू केला ते उद्या मुळात चुकीचं आहे. ह्या बदल्या केल्या केले करत असताना ज्या बदल्या चुकीच्या पद्धतीने होत असताना जिल्हा खनिकर्म जो विभाग आहे जो सेन्सिटिव्ह म्हटला जातो की प्रत्येक जणांच्या तक्रारी आहेत, पर्यावरणवाल्याच्या तक्रारी आहेत. आम्ही शिवसेनेने या ठिकाणी असलेल्या कासाडेबाबत केलेली तक्रार असून दे किंवा आज सावंतवाडीमध्ये असलेल्या त्या ठिकाणच्या असलेल्या तक्रारी असून दे, या तक्रारी असताना त्या ठिकाणी देवगड तालुक्यातला तहसीलदार या खनिकर्म विभागाकडे आणून दिला आहे. म्हणजे सत्तर किलोमीटरवरती तहसीलदारांनी यावं. देवगड तालुका मोठा असताना तो तालुका सोडून ह्या खनिकर्म विभागाचा चार्ज घेण्यापेक्षा जिल्हाधिकारी कार्यालयात तहसीलदार किंवा क्लास वन अधिकारी भरपूर आहेत, त्यांच्याकडे कोणाकडे चार्ज देण्याची गरज होती. पण ह्याच्यामध्ये पण काहीतरी गौडबंगाल दिसतो आहे. त्याचबरोबर जिल्हा खनिकर्म विभागामध्ये खनिकर्म निरीक्षक म्हणून जे अशोक पोळ नावाचे जे महसूल अधिकारी, महसूल कर्मचारी आहेत, त्यांना मुख्यालयात आठ वर्ष झालेली आहेत आणि महस-, खनिकर्म विभागामध्ये चार वर्ष झालेली आहेत. ते खनिकर्म विभागामध्ये असताना सकाळचे किंवा रात्रीचे ट्रक अडवत होते, वाळूचे, चिऱ्याचे, खडीचे सर्व ट्रक अडवत होते आणि त्या ट्रकाचे पैसे मोठ्या प्रमाणात घेत होते. याबाबत जिल्हाधिकाऱ्यांकडे तक्रार करूनही त्यांना एक वर्षाची मुदतवाढ दिलेली आहे. अजून चार वर्ष म-, ज्या चार आठ वर्षातली चार वर्ष ते खनिकर्म विभागामध्ये आहेत आणि त्यांना अजून एक वर्ष मुदतवाढ दिलेली आहे. शासनाचं परिपत्रक आणि शासनाचा निर्णय असा आहे की सहा वर्ष मुख्यालयात झाल्यानंतर त्याची बदली होणे गरजेचं आहे. पण यांना आता नऊ नऊ वर्ष बदली इथे ठेवून काय हित साधणार आहे? महसूलचं हित साधणार आहे की जे आपलं स्वतःचं हित आणि प्रशासनाचं हित साधण्यासाठी त्या अशोक पोळ एवढे लाड के-, केले जात आहेत. कारण अशोक पोळ प्रत्येक गोष्टीची माहिती मागितल्यानंतर अर्धवट माहिती देऊन लोकांची दिशाभूल करतात. अनेक ठिकाणी आम्ही पण माहिती मागितल्यानंतर अर्धवट माहिती देत. कालच माझी आज सुनावणी होती अपिलाची, त्या अपिलामध्ये अर्धवट माहिती देऊन देऊन चुकीचे सर्व वरच्या अधिकाऱ्यांना चुकीचे सांगून आज वेंगुर्ल्यामधली असलेली मायनिंग असू दे, लोह खनिजाची मायनिंग असू दे किंवा तिकडच्या असलेल्या ज्या एम I D सीमध्ये खनिकर्म लोह खनिज काढलं जातं याची चुकीची माहिती जिल्हाधिकाऱ्यांना देऊन हा आपली सर्व तोंडी भरत असतो आणि याला पाच वर्ष ठेवण्याची एवढा लाडका काय आहे ती सुद्धा कळत नाही. त्याचबरोबर जिल्हा प्रशासनामध्ये अनेक कर्मचारी, तलाठी रिक्त पदं आहेत आणि रिक्त पदं असताना आंतरजिल्हा बदलीमध्ये जवळजवळ आठ लोकांना सोडले या जिल्ह्यातून. वास्तविक पाहता जिल्ह्याला रिप्लेसमेंट येत नाही तोपर्यंत पदं सोडायची नव्हती. म्हणजे सिंधुदुर्ग जिल्हा हा भरती केंद्र झालेला आहे. जिल्ह्यात भरती व्हायचं आणि तीन चार वर्ष, पाच वर्ष, सहा वर्षांनी परत आपल्या जिल्ह्यात जायचं, हा जिल्ह्यातला हा ट्रेंड थांबला पाहिजे. आणि याबाबत पालकमंत्री याच्यात लक्ष घालणार आहे का? पालकमंत्री याबाबत दुर्लक्ष करणार, त्या पालकमंत्र्याला पाठिंबा आहे का? या पालकमंत्र्यांनी या सर्व गोष्टींकडे आज महसूलमध्ये असू दे किंवा असलेल्या खनिकर्म वगैरे जो प्रकार झालेला आहे त्याच्यावर पालकमंत्र्यांनी लक्ष घालावं आणि पालकमंत्र्यांनी त्याच्यावरती पालकमंत्र्यांनी तक्रार केली. याबाबत मी मुख्यमंत्री, मुख्य सचिव, प्रधान सचिव, महसूल आणि आयुक्त या सर्वांकडे मी तक-, स्वतः तक्रार करणार आहे आणि ती तक्रार करून त्या तक्रारीचा दाद मागणार आहे.
दोडामार्ग बांदा मार्गावरील गायब झालेली गटारं कोकणसाद लाईव्हच्या बातमीनंतर खुली करण्यात आली. यामुळे नागरिकांमधून समाधान व्यक्त केलं जात आहे. पाहूयात.
आंबोलीत कोसळण्याच्या स्थितीत असणाऱ्या संरक्षक कठड्यांवरती बांधकाम सुरू असल्याचा प्रकार सुरू आहे. याबाबत काका भिसे यांनी तीव्र शब्दात नाराजी व्यक्त केली आहे. पाहूयात.
आंबोलीमध्ये कुणी यावं आणि काही करून जावं. नॅशनल हायवे अथॉरिटीकडनं आंबोलीमध्ये रस्ता करण्यात आला. आता संरक्षक कठाड्याचं काम चालू आहे, तुम्ही बघू शकता. संरक्षक कठाड्याचं काम चालू असताना जे कठडे कोसळण्याच्या परिस्थितीत आहेत, धोकादायक ठिकाणी जिथे सहाशे सातशे फूट खोल दरी आहे, अशा ठिकाणी या कटड्यांवरती जुन्याच जे कटडे खराब झालेले आहेत, ज्यांना होल पडलेले आहेत, ते कधी कोसळू शकतात. त्याच कटड्यांवरती अशा प्रकारे फळ्या ठोकून त्याच्यावर कॉन्क्रीट ओतून काम म्हणजे उडवून किंवा भागवून घ्यायचं म्हणतो आपण, त्या पद्धतीने हे काम सुरू केलेलं आहे, जे खूप चुकीचं आहे. तुम्ही बघू शकता इथे हे दाखवाय, इथे खाली बघा तुम्ही, इथे खड्डा पडला, हा कटडा कधीही कोसळू शकतो आणि त्याच्यावर यांनी हा या ठिकाणी फळ्या ठोकलेल्या आहेत आणि ते काम करत आहेत. तर हे चुकीचं आहे. लोक टॅक्स भरतात, त्या टॅक्समधनं ही कामं होतात आणि ही कामं अशी निकृष्ट जर होत असतील तर ते अतिशय चुकीचं आहे. याबाबत संबंधित अधिकाऱ्यांनी दखल घेऊन संबंधित ठेकेदाराला समज दिली पाहिजे. आंबोली घाटामध्ये गटारी अस्तित्वात नाहीये, दरडी कोसळल्या त्या तशाच्या तशा तिथे पडून आहेत. त्यामुळे आंबोली घाटात ठिकठिकाणी गटारातनं पाणी न जाता रस्त्यावरून पाणी जात आहे, ज्यामुळे रस्ता पुन्हा खराब होणार आहे. अशा प्रकारचं जर चालू राहील तर आम्ही ग्रामस्थ म्हणून या विरोधात आवाज उठवू आणि येणाऱ्या परिणामाला मग संबंधित अधिकाऱ्यांना तयार राहावं लागेल.
हगवणेचा नातेवाईक पोलीस अधिकारी जालिंदर सुपेकरांवरती तुरुंगातील कैद्याकडे पाचशे कोटी रुपये मागितल्याचा खळबळजनक आरोप करण्यात आला आहे. पाहूयात.
साधारणतः दोन हजार तेवीसचा प्रकार आहे हा. गायकवाड कुटुंबावरती दोन हजार एकवीस मध्ये गुन्हे दाखल झालेले आहेत. त्यावेळेला सुपेकर साहेब इथं जेल ऑथॉरिटीला होते आणि त्याच्यानंतर त्यांच्यावरती इथे एक जेलमध्ये एक हमला झालेला होता. त्याच्यानंतर त्यांच्या सुरक्षेच्या कारणास्तव किंवा त्यांच्या सोयीसाठी त्यांना अमरावती जेलमध्ये वर्ग करण्यात आलं आणि वर्ग केल्यानंतर तिथे जी काही एस पी आहेत डॉक्टर ॲडव्होकेट चिंतामणी, ते हे सुपेकर साहेबांच्या नातलग आहेत असं आम्हाला समजण्यात आलं, अमरावती कारागृहाच्या एस पी. त्याच्यानंतर त्यांना तिथं एकोणीस आठ दोन हजार तेवीस रोजी सुपेकरांनी तिथं भेट दिली असता साधारणतः सकाळी नऊ ते साडेबारा पर्यंत ह्यांना एक विशेष कक्षामध्ये बोलवण्यात आलं. विशेष कक्षामध्ये बोलवण्यात आल्यानंतर ह्यांना धमकवण्यात आलं की तुझी दीड हजार कोटीची प्रॉपर्टी आहे, ते तू साडेपाचशे कोटी रुपये मला दे, मी तुला ह्या सर्वांना सर्व फिर्यादीला हे करून ते सर्व माझं ऐकतील आणि ते माझ्या संबंधित आहेत आणि तू साडेपाचशे कोटी रुपये दिलास तर मी तुला ह्याच्यातनं निर्दोष बाहेर काढतो, अशा प्रकारे त्यांनी दोन हजार तेवीस मध्ये सांगितलेलं आहे.
अ, सर, तुम्ही यावर याचिका कुठं दाखल केली, त्यामध्ये सध्या काय स्टेटस आहे किंवा काय?
याच्यामध्ये त्याच्यानंतर आमच्या शिलाकून आम्हाला समजलं की हे येऊन इथं आम्हाला धमकावलेलं आहे, आमच्या जीवाला धोका आहे. त्या कारणास्तव आम्ही ते त्यांच्या माहितीच्या आधारे ते नागपूर खंडपीठामध्ये आम्ही याचिका दाखल केलेली आहे.
या गायकवाड कुटुंबावर अतिशय गंभीर आरोप केलेले आहेत आणि अ, तुमचा एकंदरीत बोलण्यातून असं दिसतं की हे अ, राष्ट्रवादीचे जे तत्कालीन आमदार होते, त्यांच्या त्यांची मुलगी आहे, अ, त्यांच्या सांगण्यावरूनच हे सगळं झालं.
त्यांचा छळ त्यांचा छळ करत होते गायकवाड.
आता त्याच्यामध्ये जी गायकवाड कुटुंबीय आतमध्ये असताना त्यांची काही प्रॉपर्टी होती, त्या प्रॉपर्टीमध्ये एसबीआय असेल, क्रोमा असेल, या लोकांना त्या लोकांचे पण आमच्याकडे पत्र आलेले.
बर,
गायकवाडांना त्यांनी पत्र पाठवलं की संबंधित जी व्यक्ती आहे दीपक साळुंके ते आम्हाला धमकावतोय,
तुम्हाला
त्या त्यांच्या किरायदारांना. तसं त्यांनी पत्र जेल जेलमध्ये गायकवाडांना दिलेलं आहे.
सुपेकरांनी थेट पैशाची मागणी केली का चिंतामणींनी?
नाही नाही सुपेकरांनी सुपेकरांनी भेटून स्वतः जेलमध्ये जाऊन भेटून एकोणीस आठ दोन हजार तेवीसचं प्रकरण आहे, तिथं जाऊन भेटून.
भेटून गाय गायकवाड यांचं जर बॅकग्राऊंड पाहिलं तर ते अत्यंत क्रूर आहेत, त्यांच्यावर अनेक गुन्हे दाखल आहेत, मगरी पळून लोकांना धमकवतात. अशा एखाद्या व्यक्तीनं असे आरोप केले तर ते कितपत सत्य मानलं?
हा, आता याच्यामध्ये गायकवाडांवरचे गुन्हे दाखल आहे, ते बऱ्याच गुन्ह्यामध्ये त्यांना जामीन माननीय न्यायालयाने दिलेला आहे त्याच्यामध्ये. आणि तीनशे सत्याहत्तर जसं सर्टिफिकेट यांनी इश्यू केलेलं आहे, तर त्या हॉस्पिटलमध्ये त्या कधी गेलेल्या नाहीत किंवा तिथं उपचार कधी घेतलेले नाहीत किंवा तिथल्या लोकांचं असं म्हणणं आहे, माहितीच्या अधिकारामध्ये काढला असता की आमच्याकडून हे कुठलंही सर्टिफिकेट इथून इश्यू झालेलं नाही, कारण की यांनी संघ
गायकवाड गणेश गायकवाड यांनी नानासाहेब गायकवाड यांना अं, तिथं जाऊन धमकावलं, मारहाण केली असं सुद्धा तो नक्की काय?
बोलतो. सीसीटीव्ही आहे का?
आम्ही त्यावेळेला माहितीच्या अधिकारामध्ये मागितलेलं हे दोन हजार तेवीस मधले
कधीची घटना? आता का तुम्ही त्याचा हे करताय?
आम्ही पिटिशन फाईल केलेलं आहे ना त्यावेळेला.
त्यावेळेस म्हणजे कधी केला? तर दोन हजार पंचवीस ला तुम्ही माध्यमासमोर आलात का? सुपेकरावर आरोप होता म्हणून तुम्ही आरोप करताय का का त्यात तथ्य म्हणून आरोप करताय?
नाही नाही त्यामध्ये आम्ही ऍक्च्युली त्यावेळेलाच आम्ही आठशे बारा आपली चोवीस मध्ये पिटिशन फाईल त्यावेळेला केलेलं आहे. आम्ही आज बोलत नाही, दोन हजार चोवीस ला खंडपीठ नागपूर खंडपीठामध्ये ज्या वेळेला आमच्यावर अन्याय झाला लगेच आम्ही त्याच्यावरती नाही, आणि ह्यांचं बाहेर कोणीही नव्हतं त्यावेळेला यांच्या विरोधात फिर्याद देण्यासाठी. मग आम्ही म्हटलं की माननीय न्यायालयाला आपण न्याय मागू आणि खंडपीठामध्ये ते दाखल.
काय स्टेटस काय साहेब?
आणि त्याच्यामध्ये काय झालेलं आहे साहेब, ज्या वेळेला सुपेकरांनी जेलमधले ऑथॉरिटी ते तुम्ही गायकवाडांना त्रास द्या असं म्हणून जे लोक ऐकत नाहीत, सात लोक निलंबित केलेले आहेत संबंधित अमरावतीच्या जेलमधले मिरासे असतील, राठोड एक महिला आहे, हा भोसले असतील, असे सात लोक क्षुल्लक कारणावरून त्यांनी निलंबित, सुपेकर साहेबांनी ते निलंबित केलेले.
हा, अरे बाप,
आणि माझा एक प्रश्न तो आहे की ज्यावेळेस ते जेलमध्ये जाऊन धमकावलं म्हणतात त्यावेळेस काय त्यांना कशा पद्धतीने धमकावलं होतं, काय म्हणाले होते, काय
त्यांना सकाळी साडेनऊ नऊ वाजता साधारणतः जेलमध्ये जाऊन एक विशेष कक्षामध्ये बोलवण्यात आलं. त्यांना व्हीलचेअरवर त्यांना चालता येत नाही, व्हीलचेअरवर घेऊन नानासाहेब त्यांना व्हीलचेअरवर बोलवण्यात आलं आणि त्यांना त्या विशेष कक्षामध्ये साधारणतः नऊ पासून साडेबारा पर्यंत.
गणेश का नानासाहेब
याचं कारण काय, एका कायद्याला तुम्ही कुठल्या कायद्याला कुठल्या कायद्यानंतर नंतर घेऊन तुम्ही त्यांना विशेष कक्षामध्ये बोलून धमकावताय, ते कुठल्या ह्याच्यामध्ये बस
धमकावलं म्हणजे नक्की काय काय बोलले त्यांना?
काय धमकावलं?
ते सांगितलं की हे जे तुझी दीड हजार कोटीची प्रॉपर्टी आहे, हे गुन्हे कसे तुला आहे सगळं माहित आहे, आणि तुला जर इथून वाचून जायचं असेल तर तू आम्हाला साडेपाचशे कोटी रुपये दे आणि नाहीतर आम्ही तुला इथं जगू देणार नाही,
काय करणार आहे म्हणजे दगू म्हणजे काय मारणार आहे?
आम्ही जीवे मारणार असं आशिल्यानं आमच्या सांगितलेलं, आम्ही तुम्हाला जीवे मारणार. आणि संबंधित कर्मचाऱ्यांनी नाही ऐकल्यामुळं त्यांना सात जणांना निलंबित केलेलं आहे.
उद्धव ठाकरेंचे नऊ जूनपासून सुरू होणारं अभियान आदित्य ठाकरेंना वाचवण्यासाठी असल्याचा टोला मंत्री नितेश राणेंनी लगावलाय. पाहूयात.
ती मोहीम लढा आपल्या शिवसेनेसाठी आहे की लढा आपल्या आदित्यला वाचवण्यासाठी आहे?
हा पहिलं त्यांनी स्पष्टीकरण द्यावं. कारण का आता जो त्यांचा बाजार उठलेला आहे उद्धव ठाकरे आणि संजय राजाराम राऊतचा, ज्या पद्धतीने सगळे जवळचे निष्ठावान सैनिक महायुती म्हणजे प्रामुख्याने भारतीय जनता पक्ष शिवसेनेमध्ये शिंदे साहेबांबरोबर चालले असल्यामुळे आता बाजार उठल्यामुळे हे सगळी मोहीम बाहेर येते आहे आणि म्हणून तो काय शिवसैनिकांसाठी दौरा नाही आहे, पण त्यांच्या आदू बाळासाठी आहे. ते उद्धव ठाकरेंनी स्पष्ट करून टाकावं आणि ही सगळी नौटंकी बंद करावी.
साहेब, तर राज्यात महिला अ, कौटुंबिक अत्याचाराच्या अनेक घटना समोर येतात. वैष्णवी हगवणेंचं प्रकरण असेल, सोलापुरात काल आशाराणी भोसले.
आमचे गृहमंत्री मुख्यमंत्री साहेब सक्षम आहेत. राज्यामध्ये कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी देवेंद्र फडणवीस साहेब अतिशय चांगल्या पद्धतीने आणि योग्य पद्धतीने काम करतायत. प्रत्येक जी काही घटना घडली त्याच्यानंतर ज्या काही कारवाया चाललेल्या आहेत, जे काही शिस्त लावण्याचं काम सुरू आहे, त्याच्यानंतर मला विश्वास आहे की राज्यातली जनता ही आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली सुरक्षित आहे.
मनसे शिवसेना युतीवरती अविनाश जाधव यांनी बोलकी प्रतिक्रिया दिली आहे, पाहूयात.
मला असं वाटतंय की अ, या सर्व गोष्टींची सुरुवात ही सन्माननीय राजसाहेबांच्या त्या भाषणामुळे झाली होती आणि अ, सन्माननीय राजसाहेब पहिले अ, नेते असे होते की ज्यांनी म्हटलं की आमच्या वादापेक्षा मला महाराष्ट्राचं आणि मराठी माणसाचं हित महत्त्वाचं आहे. तर याची सुरुवात आम्ही केलेली आहे. आता जर तुम्हाला असं वाटत असेल की आमच्याकडनं अशी कुठली पावलं उचलली जावत असेल तर उद्धव साहेबांकडे सन्माननीय राजसाहेबांचा मोबाईल नंबर आहे, त्यांनी कॉल करावा आणि प्रस्ताव द्यावा. आम्ही तयारच आहोत. मराठी माणसासाठी, महाराष्ट्राच्या हिता हितासाठी आम्ही कुठलंही पाऊल उचलायला तयार आहोत. आम्ही एक पाऊल पुढे टाकलेलं आहे, तुम्ही पण तुमचं एक पाऊल पुढे टाका. रोज सकाळी मीडियावर येऊन बोलण्यापेक्षा आदित्य साहेब दोन तीन वेळा मीडियावर या गोष्टीत बोललेले आहेत, संजय राऊत रोज सकाळी बोलतात. त्याला एक सोपा पर्याय आहे जो मगाशी आमच्या अमित साहेबांनी दिलेला आहे. तो सोपा पर्याय असा आहे की उद्धव साहेबांकडे सन्माननीय राजसाहेबांचा नंबर आहे, तुम्ही एक कॉल करा. राजसाहेब, मी तुम्हाला खात्रीने सांगतो, आम्ही राजसाहेबांना नीट ओळखतो, राजसाहेब शंभर कॉल करतील. पहिला कॉल तर येऊ द्या. तुम्ही जे सतत मीडियावर बोलताय ते प्रत्यक्षात पण उतरू द्या ना, की फक्त लोकांना लोकांसमोर दाखवण्याचं काम करताय तुम्ही की आम्ही तर करतोय, त्यांचा पाठिंबा नाही. कारण दोन हजार चौदाचा आणि दोन हजार सतराचा जो आमचा अनुभव आहे तो वाईट आहे. त्यावेळेला देखील असा उद्धव साहेबांचा एक कॉल आला आणि साहेबांना म्हटले की मला फसवलंय, आपण एकत्र येऊया. राजसाहेबांनी मोठं मन दाखवलं आणि लगेच हो म्हटलं. शेवटच्या म्हणजे मला चांगलं आठवतं त्यावेळेला आमचे एबी फॉर्म वाटायचं काम सुरू होतं आणि तात्काळ सन्माननीय राजसाहेबांनी ते एबी फॉर्म वाटायचं काम बंद केलं होतं आणि सांगितलं होतं की जर महाराष्ट्राला आपली गरज असेल, महाराष्ट्राला जर आम्ही दोघं एकत्र येऊन महाराष्ट्राचं भलं होणार असेल तर आम्ही एकत्र यायला तयार आहोत. पण त्यावेळेला देखील शेवटच्या क्षणी उद्धव साहेबांनी फोन उचलणं बंद केलं, त्यांच्या नेत्यांनी फोन उचलणं बंद केलं. तसा अनुभव आम्हाला पुन्हा येऊ नये त्याच्यामुळे आम्ही आमची पावलं ही जपून टाकतोय. जर त्यांचा त्यांची खरंच इच्छा असेल महाराष्ट्रासाठी, मराठी माणसासाठी आपण एकत्र यायला पाहिजे तर उद्धव साहेबांनी आम्हाला एक कॉल करावा.
राज ठाकरेंनी जेव्हा शिवसेना सोडली होती तेव्हा संजय राऊतांची गाडी जाळली होती. आजही त्याचे फोटो असल्याचं नितेश राणेंनी सांगितलंय. पाहूयात.
नाही, असं मी आता त्यांना फोटो वाचताना पाहिलेलं नाही, कारण का त्यांच्या घरात काय चाललंय हे माझं बघण्याचे माझं काम नाही. त्यांच्या घरात चहा द्यायला सकाळची मी जात नाही, म्हणून त्यांनी पुस्तक कुठलं पुस्तक वाचावं नाही वाचावं हा त्यांचा प्रश्न आहे.
येणाऱ्या काळात मनसे अ, आणि उद्धव ठाकरे एकत्र येतील का?
पण ज्या मन ज्या राजसाहेबांच्या समर्थकांनी राजसाहेबांनी जेव्हा शिवसेना सोडली तेव्हा असंख्य त्यांच्या समर्थकांनी संजय राजाराम राऊतची गाडी जाळलेली, पलटी केलेली, त्याचे फोटो आजही वृत्तपत्रांकडे असंख्य लोकांकडे आहेत. त्यांचं पुस्तक हातात घेत असताना कदाचित ते पुस्तक जड वाटत असेल.
सिद्धाराम म्हेत्रेंसारखा नेता शिवसेनेमध्ये प्रवेश करतोय.
शेवटी आमचं हे हिंदू राष्ट्रच आहे. आम्ही वारंवार जे बोलतोय, आमचं राष्ट्र हे हिंदू राष्ट्र आहे आणि म्हणून हिंदुत्वाचा विचार हा ह्या राष्ट्राचा मूळ विचार आहे आणि ते आज नाही तर उद्या प्रत्येकाला स्वीकारायलाच लागेल. सेक्युलर ही संकल्पना ही मूळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जो संविधान जो पहिला ड्राफ्ट जो आलेला त्याच्यामध्ये सेक्युलर हा शब्दच नव्हता. काँग्रेसनी जन्म घातलेला तो शब्द आहे. आणि आता सगळ्याच नेते मंडळांना, मग काँग्रेसमधले असो अन्य राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार, प्रत्येकाला कळलेलं आहे की ह्या हिंदू राष्ट्रामध्ये हिंदुत्ववादी विचारच आम्हाला पुढे घेऊन जात असल्यामुळे प्रत्येक जण आमच्याबरोबर आता फोटो काढण्यासाठी उत्सुक आहे.
अ, साहेब, ठाकरे गटाचे पाच खासदार शिंदेजींच्या संपर्कात आहेत. ऑपरेशन टायगर लवकरच पूर्ण होणार का?
आता ऑपरेशन टायगर, लायन, हा कोल्हे, आता ते काय, आता दुपारी आमचे शिंदे साहेब तुमच्या सोलापूरला येत आहेत, काही प्रश्न त्यांना नाही राखून ठेवा ना, त्यांचे प्रश्न मला कशाला विचारता, मी त्यांच्या मंत्रिमंडळात आहे.
आज अ, सोलापूरमध्ये दौऱ्यावरती आहात, काही दिवसांपूर्वी काही घटना घडली, अ, धार्मिक तेढ कुठेतरी निर्माण झाल्याचं पाहायला मिळालं होतं.
बघा, आमच्या इकडचा हिंदू समाजाने हे सरकार आणलेलं आहे. सोलापूरचा हिंदू समाज जागृत झाला आणि म्हणून असंख्य हिंदुत्ववादी विचाराचे आमदार इथे निवडून आलेले आहेत आणि म्हणून ज्या समाजाने आज हे हिंदुत्ववादी विचाराचं सरकार आणलेलं आहे, आमच्यासारख्या हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांना आज मंत्रिपदापर्यंत पोहोचवलेलं आहे, असंख्य आमदार घडवलेले आहेत, त्या हिंदू समाजाला कोणी अगर त्रास देत असेल तर आम्ही स्वतःला मंत्री आणि आमदारच्या अगोदर स्वतः पहिला हिंदू समजतो आणि म्हणून जिथे जिथे हिंदू समाजाला त्रास होत असेल तिथे आम्ही पहिले उपस्थित राहून आमच्या समा हिंदू समाजाला आधार देणार आणि त्याचसाठी आज माझा दौरा लागलेला आहे.
कोकणात मान्सूनसाठी कोकण रेल्वे प्रशासन सतर्क झालंय. कोकण रेल्वे मार्गावर असणाऱ्या चाळीस संवेदनशील ठिकाणी चोवीस तास गस्त घालण्यात येणार आहे. यासाठी सहाशे छत्तीस प्रशिक्षित कर्मचारी नेमण्यात आल्याची माहिती कोकण रेल्वेचे व्यवस्थापकीय संचालक संतोष कुमार झा आणि मुख्य जनसंपर्क अधिकारी गिरीश करंदीकर यांनी दिली आहे.
कोकण रेल्वेचे पावसाळी वेळापत्रक पंधरा जूनपासून लागू होत आहे. तसंच मुसळधार पावसामुळे रेल्वेचा वेग ताशी चाळीस किलोमीटरने कमी करण्याच्या सूचना लोको पायलट्सना देण्यात आल्याचं सांगण्यात आलंय. तसंच अतिवृष्टीत कोकण रेल्वे मार्गावरती प्रवाशांची गैरसोय होऊ नये यासाठी देखभाल दुरुस्तीवरती भर देण्यात आला आहे. दऱ्याखोऱ्यातून जाणाऱ्या रेल्वे मार्गाशेजारील पाणी निचरा होण्यासाठीची गटारं स्वच्छ करण्यात येत आहेत. लोको पायलट आणि गार्डना वॉकी टॉकी दिलेले आहेत. सर्व रेल्वे स्थानकांवरती पंचवीस वॅटचे व्ही एच एफ सेट असून त्याद्वारे ट्रेन क्रू आणि स्टेशन मास्टर यांच्यामध्ये सतत संवाद ठेवता येतो. आपत्कालीन परिस्थितीत patrolman, watchman, loco pilot, guard आणि नियंत्रण कार्यालयासह इतर फील्ड देखभाल कर्मचाऱ्यांमध्ये तत्काळ संपर्क साधण्यासाठी दर एक किलोमीटर अंतरावरती आपत्कालीन संप्रेषण सॉकेट बसवलेले आहेत. मुसळधार पावसामुळे कमी दृश्यमानता असल्यास ट्रेनचा वेग ताशी चाळीस किलोमीटर कमी करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत.
जिल्ह्यातील अनुदानित शाळांमध्ये वह्या विक्रीच्या सुरू असलेल्या व्यापारासंदर्भात सिंधुदुर्ग जिल्हा साहित्य विक्री व्यावसायिक संघटनेनं पालकमंत्री नितेश राणे यांना पत्र पाठवून तक्रार केली होती. या तक्रारीची गंभीर दखल घेत पालकमंत्री राणे यांनी तत्काळ शिक्षण विभागाला कारवाईचे निर्देश दिले आहेत.
त्यानंतर शिक्षणाधिकारी यांनी या संदर्भात शाळांना परिपत्रक जारी करून शासनाच्या निर्देशांचे पालन करण्याचे आणि वह्या विक्रीचा प्रकार थांबवण्याचे आदेश दिले आहेत. या कार्यवाहीमुळे संघटनेनं समाधान व्यक्त केलं असून पालकमंत्री राणे यांचे आभार मानले. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील अनेक नामांकित अनुदानित शाळांमधून विद्यार्थ्यांसाठी वह्या विक्रीचा व्यवसाय सुरू असल्याची तक्रार साहित्य विक्री व्यावसायिक संघटनेनं पालकमंत्री राणे यांच्याकडे केली होती. याबाबत संघटनेनं पत्राद्वारे आपली कैफियत मांडली होती. यावेळी जिल्हाध्यक्ष शैलेश केसरकर, सावंतवाडी तालुकाध्यक्ष नित्यानंद कोरगावकर, सचिन कुडतरकर, शेखर पेडणेकर, वेंगुर्ले येथील तांडेल आदी पुस्तके व स्टेशनरी विक्रेते उपस्थित होते. यावर तातडीने कारवाई करत पालकमंत्री राणे यांनी शिक्षण विभागाला या प्रकरणाची चौकशी करून योग्य ती पावले उचलण्याचे आदेश दिले आहेत. त्यानुसार शिक्षणाधिकारी कविता शिंपे यांनी अकरा जून दोन हजार चारच्या शासन निर्णयाचा संदर्भ देत सर्व शाळांना याबाबत स्पष्ट निर्देश दिलेत. या शासन निर्णयानुसार शाळेतील विद्यार्थ्यांना गणवेश किंवा अन्य शैक्षणिक साहित्य शाळेच्या भांडारातून किंवा व्यवस्थापनानं ठरवून दिलेल्या विशिष्ट दुकानातून खरेदी करण्याची सक्ती पालकांवर किंवा विद्यार्थ्यांवर प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्षरित्या करता येणार नाही.
शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा.
सिंधुदुर्गातील बदली प्रक्रियांमध्ये गौडबंगाल, उपरकरांचे गंभीर आरोप. कोकण रेल्वे मार्गावरील चाळीस ठिकाणे संवेदनशील, सहाशे छत्तीस प्रशिक्षित कर्मचारी गस्त घालणार. आणि तेव्हा संजय राऊतांची गाडी जाळलेली, नितेश राणेंनी सांगितला तो किस्सा.
शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. बातमीपत्रात वेळ झाली ते थांबण्याची. पाहत राहा बदलत्या कोकणचा बुलंद आवाज, कोकणचं नंबर वन महाचॅनल kokansad live. धन्यवाद.